सर्व मित्रांनो आणि नातेवाईकांनो, ही बातमी आत्ताच मला व्हॉट्सअपवर मिळाली आणि एकदम दुःख झाले, कारण आमच्या ह्या ताई यांचा आणि माझा संबंध लहानपणापासून आला आणि पूर्ण इतिहास डोळ्यासमोर सरकला. पहिले यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. कुणाला? शकुंतलाबाई रामकृष्ण खंडागळे. काय झालं की जेव्हा मी मंगरूळ नवघरे येथे शिकायला गेलो त्यावेळेस मी सातव्या वर्गात होतो आणि ह्या ताईचे आणि स्वर्गीय रामकृष्ण खंडागळे सर यांचं लग्न मला वाटतं झालेलं होतं आणि तेव्हापासून सरांचा ताईंचा परिचय वाढत गेला. आणि काय झालं की जेव्हा केव्हा चिखलीची यात्रा भरे तेव्हा मंगरूळचे आमचे जे विठोबा डोके स्वर्गीय यांचे जे सगळे मंडळी चिखलीच्या यात्रेला जात तेव्हा आम्ही चिखलीला गेल्यावर सर आणि ताई तिथे रोडगे पाडायला आंब्याच्या झाडाखाली येत असत. एवढंच नाही तर मी जेव्हा शिवाजी हायस्कूलमध्ये प्रवेश घेतला त्यावेळेससुद्धा त्यांची मदत झाली. त्यावेळेस सर बीटेकच्या ट्रेनिंगला गेले होते. पुढे पुढे जसा जसा माझा प्रवास चालू झाला तसा तसा सरांच्या घरी माझं जाणं येणं झालं. ताई अगत्यानं माझा चौकशी करायची, खायला द्यायची आणि शिकण्यासाठी प्रोत्साहन द्यायची. पुढे मी इंजिनिअरिंगला कॉलेजला गेलो तेव्हासुद्धा सर माझ्याकडे मुक्कामी येत पेपर तपासण्यासाठी, तेव्हाही ताईंचा संबंध येत असे. आणि ताईचा स्वभाव फार मोकळा होता.
पुढे आयुष्यभर कुठल्या ना कुठल्या कारणाने सरांच्या घरी दरवर्षी 2-3 वेळा जायचा प्रसंग यायचा. त्यामुळे आमचे आणि सरांचे, आमचे आणि ताईंचे कुटुंबाचे घनिष्ठ संबंध राहिले. केव्हाही चिखलीला गेलं की आम्ही ताईंच्या घरी गेल्याशिवाय बोरगावला जात नव्हतो. अशा ह्या प्रेमळ ताई आमच्यातनं निघून गेल्या हे खरं वाटत नाही, कारण रिटायर झाल्यानंतरसुद्धा मी रेग्युलर मंगळूरला गेलो की ताईची भेट घ्यायचो. आणि मला वाटतं जास्त बोललेलं जमत नाही, कारण त्यांच्या जाण्याचं दुःख मोठं आहे. त्यांनी त्यांचा परिवार मोठा केला, शिकवला, मुलं मोठ्या मोठ्या हुद्द्यावर गेली, हेच त्यांचं यश आहे. असो, Myself Ramdas Khandagale, retired chief engineer, MSEB. ताईच्या आत्म्यास परमेश्वर सद्गती देवो ही प्रार्थना करून मी माझे श्रद्धांजलीपर बोलणं संपवतो. पण त्या अगोदर अनिल खंडागळे साहेब, दिलीप खंडागळे साहेब आणि त्यांच्या मुली यांच्यावर जो दुःखाचा डोंगर कोसळला, त्या दुःखात Ramdas Khandagde कुटुंबीय सहभागी आहे. अहो, जायचं प्रत्येकालाच, पण जो माणूस गेल्याने दुःख होते त्यातच त्या माणसाचं मोठंपण येते. परत एकदा शब्दांजली, श्रद्धांजली. Myself Ramdas Khandagale.